राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बदलापूरची घटना आपल्याला सगळ्यांना आठवते, ज्या शाळेमध्ये एका लहान दोन अल्पवयीन काय बोलू शकतो यार, चिमुरड्या मुली, त्या मुलींवरती अक्षय नावाच्या एका नराधमाने अत्याचार केले होते आणि ह्या अत्याचार केल्यामुळे ह्या अक्षयचा मुंब्रा बायपासच्या जागेवरती एन्काउंटर करून त्याला गोळ्या घालून मारून टाकला. ही अशी वृत्ती ठेचली गेली. त्या मारून टाकणाऱ्या, गोळ्या घालणाऱ्या पोलिसांना सॅल्यूट आहे. त्या गोळ्या घालणाऱ्या पोलिसांच्या हिमतीला आपण दाद दिली पाहिजे. त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचं आपल्याकडे दुमत असलं नाही पाहिजे. आज kalyanमध्ये बदलापूरच्याही पेक्षा भयानक घटना घडलेली kalyan पूर्वमध्ये, आणि अशी घटना घडलेली आहे, जो आरोपी आहे ह्या आज kalyan पूर्वमध्ये अतिशय भयानक घटना घडलेली आणि घटना अशी घडलेली आणि ह्या घटनेला जबाबदार सिस्टम आहे. प्रत्येक वेळेला आपण जबाबदार कोणाला पकडायचं, जबाबदार कोणाला पकडायचं, ह्या गोष्टीमध्ये सिस्टम कशा प्रकारे जबाबदार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. vishal gavli नावाचा एक दरोडेखोर, गुंड, हल्लेखोर, लहान लहान मुलींचं शोषण करणारा, त्याच्यावरती पोक्सो अंतर्गत ह्याच्या आधी गुन्हा दाखल होता, तो जामिनावर फिरत होता. त्या नराधमाने एका 13 वर्षाच्या मुलीला, जी मुलगी आपल्या आईकडनं 20 रुपये घेऊन किराणा मालाच्या दुकानातून खाऊ आणायसाठी गेली होती, या मुलीला रिक्षामध्ये कोंबून तो घरी घेऊन जातो, त्या मुलीवरती अत्याचार करतो आणि शेवटी त्या मुलीला मारून टाकतो, हत्या करतो घरामध्ये. त्याच्यानंतर त्याची पत्नी, तिसरी पत्नी, बायको, ह्या वृत्तीचा हा व्यक्ती आहे म्हणून ह्याच्या आधी याला 2 बायका सोडून गेलेल्या आहेत. ह्याची तिसरी पत्नी कामावरून ज्या वेळेला येते, ती बँकेत खाजगी बँकेमध्ये काम करते आणि ज्या वेळेला ही घरी येते त्यावेळेला घरी आल्यानंतर हा सगळा प्रकार ती बघते आणि 2 बायका सोडून दिल्या त्याप्रमाणे मलाही हा सोडून देईल म्हणून त्या खुनामध्ये जो हत्या झालेली असते त्या 13 वर्षाच्या मुलीची, त्या मुलीचं मृतदेह पुरण्यासाठी किंवा त्या पूर्ण प्लॅनिंग करून त्या पुरावे नष्ट करण्यासाठी ती बायको देखील त्या vishal gavliला मदत करते. त्यांनी रात्र होईपर्यंत वाट बघितली, एका गोणीमध्ये तो मृतदेह बांधला, एक रिक्षा बुक केली, त्या रिक्षामधनं जाताना रस्त्याच्या बाजूला टाकून दिला मृतदेह आणि बुलढाण्याला गावाला निघून गेला.
गावाला निघून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच घरी चर्चा तर सुरू होते, मुलगी खाऊ आणायला गेली अजून कशी नाही आली. बऱ्याच वेळानंतर मुलगी आली नाही. त्याच्यानंतर मग आईनी वडिलांना सांगितलं, वडील कामावरनं पळत आले. त्यांनी दोघांनी शोधायला सुरुवात केली, नातेवाईकांना फोन केला, मित्रमैत्रिणींना फोन केला आणि शेवटी कुठेही आस लागली नाही, आशा मिळाली नाही की या ठिकाणी आहे म्हणून. त्याच्यानंतर त्यांनी कोळसेवाडी पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे हरवल्याची नोंद दिली. नंतर पोलीस घटनेचा माग काढत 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 त्या CCTVच्या कॅमेऱ्याच्या आधारे त्या रिक्षावाल्याला पहिल्यांदा पकडला. त्या रिक्षावाल्याला पकडल्यानंतर नंतर त्यांना समजले की हे लोक शेगावला निघून गेलेत. मग शेगाव पोलिसांनी दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30-10 वाजताच्या हा वेळेला हा पठ्ठ्या दुकानामध्ये दाढी करायला गेला होता, जेणेकरून आपलं दाढीचं लुक वगैरे चेंज केल्यानंतर लोकांना ओळखू येणार नाही. हा इतका हुशार. त्याला नंतर शेगाव पोलिसांनी बेड्या ठोकल्या. ह्याची तुम्हाला मी पार्श्वभूमी सांगतो ह्या नराधमाची. vishal gavli नावाचा जो हा गुंड आहे, ह्याच्यावरती ह्याच्या आधी गुंडगिरी, हत्या करणे, हत्या करायचा प्रयत्न करणे, लहान मुलींना त्रास देणे, यांच्या जे क्लासेसला जातात, शाळेला जातात अशा मुलींना भर रस्त्यामध्ये अडवून त्यांच्यावरती अतिप्रसंग करायचा देखील प्रयत्न करणे, ह्या सगळ्या गुन्ह्यांमध्ये ह्याच्यावरती गुन्हे आहेत. पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. ज्या पोक्सोची आपण अख्ख्या दुनियामध्ये वावा करतो, एकदा का पोक्सो लागला की त्याला जामीन भेटत नाही, एकदा का पोक्सो लागला की त्याला जामीन भेटत नाही. हा vishal gavli ही हत्या करायच्या अगोदर एकदा पोक्सो अंतर्गत ह्याच्यावरती गुन्हा झाला होता आणि हा नोव्हेंबर आत्ता महिन्यामध्ये हा सुटला होता जामिनावरती. कसं काय बोलतो आपण पोक्सो लागल्यानंतर जामीन भेटत नाही? म्हणून मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं नाही की या हत्येच्या पाठीमागं सिस्टम कशी जबाबदारी, मी तुम्हाला सगळं सांगतो या गोष्टीमध्ये. ह्या vishal gavli नावाच्या गुंडाची इतकी दहशत आहे की हे कल्याणपूर्व भागामध्ये राहतो आणि असं सांगितलं जातं की त्या कल्याणपूर्वच्या भागातल्या लोकांकडून किंवा पीडित त्या कुटुंबाची, जी आता मुलीची हत्या झाली, रेप करून हत्या केली, बलात्कार करून, त्या मुलीच्या वडिलांनी सांगितलं की हा ज्या ज्या रस्त्याने जातो त्या त्या रस्त्याने लोकं जायला घाबरतात, बायका जायला घाबरतात आणि ह्याच्या जाचाला त्रासाला कंटाळून, ह्याच्या दहशतीला कंटाळून कित्येक घरं त्याच्या परिसरातून दुसरीकडे निघून गेले राहायला. का तर हा अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी करतो. ह्याच्यावरती राजकीय वरदहस्त कोणाचा आहे? पुन्हा एकदा राजकीय वरदहस्ताची गोष्ट समोर आलेली. सगळ्या महाराष्ट्र हळहळतोय बीडची घटना घडल्यानंतर. ती घटना देखील एक राजकीय वरदहस्ताने मोठा झालेल्या गुंडाने केलेली. ही घटना देखील पुन्हा एकदा राजकीय वरदहस्ताचा विषय आला इथं. इतकी भयानक क्रूर करणारे, काम करणारे हे गुंड लोक ज्या वेळेला ह्यांना सिस्टमकडून जामीन मिळतात, ज्या वेळेला सिस्टमकडनं पैसे घेऊन ह्यांची दलाली करतात, चमचेगिरी करतात, त्याच्यानंतर अशा प्रकारच्या घटना घडतात.
ह्याला जबाबदार कोण आहे? पोक्सो अंतर्गत गुन्हा असलेल्या आरोपीला सोडणं, जामिनावर सोडणं, तो जज जबाबदार आहे की अशा दहशत माजवणाऱ्या अशा गुंड व्यक्तीच्या पाठीमागे डोक्यावरती हात ठेवणारा तो कोण राजकीय नेता आहे तो जबाबदार आहे याला? पोलिसांना माहिती नाही हा तडीपार होता, ह्याच्यावरती पोक्सो दाखल आहे पाठीमागच्या वर्षामध्ये आणि एका शाळकरी मुलीला तर अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला होता, पण ती बिचारी त्यातून सुटली होती, तिची सुटका करून घेण्यात ती यशस्वी ठरली. मग एवढं सगळं घडल्यानंतर तो मुलगा, तो हा आरोपी त्या ठिकाणी राहतो, एवढी दहशत माजवतो, तिथल्या पोलिसांना माहिती नाही, मग ते पोलीस जबाबदार आहेत? कोण जबाबदार आहे या गोष्टीला? बदलापूरच्या आरोपी, ह्या आरोपीमध्ये एक साम्य मी तुम्हाला सांगतो. बदलापूरच्या आरोपीमध्ये सांगितलं जात होतं की त्याला 3 बायका आहेत, याही आरोपीला 3 बायका आहेत. बदलापूरच्या आरोपीवरती असा आरोप होता की त्यांनी लहान 2 शाळकरी मुलांचं अत्याचार केलेले आहेत. या आरोपीनं अत्याचार करून, बलात्कार करून तिचा मर्डर केलेला आहे, तिची हत्या केलेली. 13 वर्षाची मुलगी आहे हो. त्या एकदा आईबापांना काय वाटत असेल जरा विचार करा, कोणासाठी तिच्या मुलीचा जीव गेला? पोलिसांवरती, सरकारवरती जे लोक बोलतात की विश्वास ठेवा, पोलीस तुमच्या संरक्षणासाठी आहेत. kalyan पूर्व चक्की नाक्याचा हा परिसर हा काही डोंगराळ भागातला परिसर नाही आहे, 24 तास गजबजलेला परिसर आहे. रात्री 10, 11, 12 वाजता जरी गेला तरी त्या ठिकाणी ट्रॅफिकची रांग लागलेली असते त्या ठिकाणी. याच kalyan परिसरामध्ये पाठीमागे गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यावरती, म्हणजे गणपत गायकवाडांनी गोळीबार केला होता पोलीस स्टेशनला घुसून. राहुल पाटील आपले जे बैलगाड्या शर्यतीमध्ये मोठं नाव आहे, त्यांच्यावरती देखील हा हल्ला झाला होता. हा तो परिसर आहे आणि त्याच परिसरामधली ही घटना घडलेली आहे. का झालं तुम्हाला सांगू एक मित्रांनो, पाठीमागच्या काही काळामध्ये यशस्वी शिंदेताईची आपली अशाच प्रकारचे प्रेमाचा आमिष दाखवून म्हणा किंवा कुठल्याही पद्धतीनं ती हत्या करण्यात आली. तो हत्या करणारा आरोपी जेलमध्ये बिर्याण्या खातोय, म्हणून ही अशा प्रकारच्या घटना घडतात. जर यशस्वी शिंदेच्या आरोपीला त्या दिवशी त्या तिथे ठोकला असता ना, गोळ्या घालून उडवला असता ना, हे बदलापूरचा आरोपी, ही यशस्वी शिंदेचा आरोपी आणि हा तिसरा आरोपी घडलाच नसता, जन्मालाच आला नसता. UP झालं, UPमध्ये ज्या वेळेला योगी आदित्यनाथ यायच्या अगोदर ज्या प्रकारे दहशत आणि भीतीचं वातावरण होतं ना, ते महाराष्ट्रात व्हायला लागले. कुठल्या राज्यामध्ये, कुठल्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या घटना घडत नाहीत मला सांगा तुम्ही, मी तुम्हाला त्या ठिकाणची घटना सांगतो. आत्ताच्या घटना आहेत, आत्ताच्या ताज्या घटना.
बीडचा मुद्दा अजून बीडच्या आरोपींना अटक नाही केली. कुठल्या गुन्हेगाराला वचक बसणार आहे? डोळे उघडे ठेवून हिमतीनं बोलतोय तो. तुम्हाला सांगतोय आरोपीबद्दल, हिमतीने तो आरोपी. आता दुसरे कुठले आरोपी जे फिरतात ना मोकाट, छाती ठोकपणे सांगतात, त्या आरोपीला नाही पकडलं आम्हाला काय पकडणार आहे? त्या आरोपीला अजून एन्काउंटर नाही केला, फाशीवर नाही चढवलं, आम्हाला काय चढवणार आहे? आमची त्या अक्षता म्हात्रे न्यायाच्या प्रतीक्षेत अजून बसले त्या kalyan Shilphata Ganesh मंदिरामध्ये. तिचा आत्मा अजून त्या मंदिरामध्ये बसलाय. तिची देखील रेप करून, बलात्कार करून हत्या करण्यात आली होती. ते देखील आरोपी अजून हे करतायत, जेलमध्ये बसून रोट्या तोडतायत, खातायत मस्तपैकी. ह्या आरोपीला फाशी झाली असती, त्या आरोपीचा एन्काउंटर केला असता. बदलापूरच्या नंतर घटना घडलेल्या घटनेनंतर आरोपीचा एन्काउंटर केला, तसा ह्याचा देखील एन्काउंटर करा. अजून वेळ गेलेली नाही आहे. अजून खूप ह्या राज्यामध्ये, ह्या शहरांमध्ये मुली आपल्याला सुरक्षित थोड्याफार हे करतात, समजतात. जर ह्या अशा आरोपींना तुम्ही मोकाट सोडलं ना, आणि तुम्ही कायदेशीर कारवाई करणार, फास्ट ट्रॅक. आमचे रवींद्र चव्हाण साहेब बोलले, मंत्री आहेत आता, ते बोलले की आम्ही कायदेशीर कारवाई करू, फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालू. ह्याच्या आधी त्याच्यावरती पॉस्कोंतर गुन्हा दाखल झालेला ना, ह्याच्या आधी त्याच्यावरती हत्या करायचा प्रयत्न केल्या प्रकरणी त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, तो तडीपार व्यक्ती आहे. ह्याच्या आधी का प्रशासनाने आणि सिस्टमने काम नाही केलं? आणि आत्ता काम करायला याची काय गॅरंटी आहे? हा पुन्हा अजून 5-6 महिन्यानंतर सुटून येऊ शकतो आणि अजून एखाद्या मुलीचा जीव घेऊ शकतो, अजून एखाद्या लहान मुलीची बलात्कार करू शकतो. एखाद्या व्यक्तीला चान्स किती वेळा द्यायचा? का नाही तुम्ही त्या यशस्वी शिंदेच्या आरोपीला अजून तुम्ही एन्काउंटर करून मारला किंवा फासावर लटकवलं? आठवतं का नाही ते यशस्वी शिंदेची कशा प्रकारे तुकडे केले होते? हां, बीडमध्ये आमच्या संतोष देशमुखांची जी हत्या करण्यात आली त्या आरोपींना तुम्ही अटक करू शकला नाही, त्याला त्याचा एन्काउंटर आणि त्याचा फासावर लटकवण्याचा विषयच लांब आहे. ह्या आरोपींमध्ये हिंमत कुठून येते? ही सगळी हिंमत येते तुमच्या प्रशासनाची सगळी ही बघून. किती आरोपींना तुम्ही फासावर लटकवलं सांगा ना. आता तर सन्माननीय कोर्ट साहेब सांगते की फासावर लटकवू नये, जन्मठेप ही शिक्षा द्यावी. जन्मठेपेचा अर्थ काय? 14 वर्ष जेलमध्ये. 14 वर्षानंतर जर तो चांगला वागला तर जा आता बाबा, तू म्हातारा झाला, जा घरी आता मस्तपैकी शेती बीती कर आणि तुझं आयुष्य सुखाने जग. आणि ज्यांनी त्याचा जीव घेतला त्या परिवाराचं काय? त्याला कोण बघणार? एखाद्या घरातला माणूस मरतो म्हणजे त्याच्या परिवारामध्ये काय काय घटना घडतात ना, बऱ्याच तुमच्यापैकी राजकारण्यांना ह्या गोष्टी माहीत असतील. तुमच्याही घरामध्ये अशा प्रकारच्या घटना घडलेल्या असतील कधी ना कधीतरी. त्याच्यामुळे अशा आरोपींना पाठीशी घालू नका. त्या बीडच्या आरोपींना तुम्ही पाठीशी घालू नका, त्यांना तात्काळ अटक करा. आणि आमच्या यशस्वी शिंदे ताईचा देखील आत्मा अजून तळपळतोय.
त्या देखील नराधमाला, त्या देखील आरोपीला तुम्ही एन्काउंटर करून मारा किंवा त्याचा फासावर लटकावा, जर कायद्यामध्ये बसत नसेल एन्काउंटर करणं तर. आणि जर कायद्यामध्ये बसत नसेल एन्काउंटर करणं तर त्या अक्षयची का हत्या केली, का मर्डर केला, त्या एन्काउंटर केला? जर अक्षयचा एन्काउंटर कायद्यामध्ये बसत असेल तर ह्या यशस्वी शिंदेच्या आरोपाचा एन्काउंटर करा आणि ह्या विशाल गवळीचा एन्काउंटर करा, जो कल्याणच्या हत्येमध्ये सहभागी आहे, मेन आरोपी आहे. अपेक्षित सन्मान्य गृहमंत्री साहेब आपल्याकडून ह्या सगळ्या प्रकरणाला मी तर कोणाला जबाबदार धरायचं मी तुमच्यासमोर प्रश्न ठेवलेले आहेत. ह्या सगळ्या सिस्टमला, ह्या सगळ्या घटनेला जबाबदार कोण आहेत एकदा नक्की कमेंट झाली पाहिजे तुमची मित्रांनो. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल तर केलं तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारच्या कुठल्याही घटना घडल्या तर त्या संदर्भात आवाज उठवण्यासाठी आपण सगळ्यात पुढं उभा राहतो. ठीक आहे, जय शिवराय, जय मल्हार.